आणि आता बातमी आहे पुण्यातून. आंदेकर खून प्रकरणात आणखी दोघांना अटक करण्यात आलेली आहे. आतापर्यंत 21 जणांना अटक करण्यात आली आहे. तर आरोपींकडून पिस्तूल, काडतूस आणि 7 दुचाकी जप्त करण्यात आलेल्या आहेत. वनराज आंदेकर खून प्रकरणात पसार झालेल्या दोघांना गुन्हे शाखेने अटक केली आहे. आंदेकर खून प्रकरणात आतापर्यंत 3 अल्पवयीन यांच्यासह 21 जणांना अटक करण्यात आली. आतापर्यंत आरोपींकडून 8 पिस्तूल, त्याचबरोबर 13 काडतुसं, 7 दुचाकी आणि 1 कारही जप्त करण्यात आली आहे. दरम्यान या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे. अजिंक्य, आंदेकर खून प्रकरण हे पुण्यात चांगलंच गाजलं, मात्र या हत्येच्या मागे वेगळंच कारण स्पष्ट झालेलं आहे. त्याच पार्श्वभूमीवर राजकीय वर्तुळात सुद्धा टीका टिप्पणी ही झाली होती, मात्र आंदेकर प्रकरणात वेगळाच खुलासा झालेला पाहायला मिळालेला आहे. आत्ताचा तपशील काय?
हो, नक्कीच. राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांची खून करण्यात आला होता आणि यामध्ये जो खुनाचा जो हा प्रकार सगळा आहे तो प्रॉपर्टीच्या वादातून आणि कौटुंबिक वादातून झाल्याचं समोर आलं होतं. त्यांच्या बहिणीने आणि त्यांचा जो जुना पूर्वीचा साथीदार होता त्यांनी हे सगळं कट रचून केल्याचं समोर आलं होतं.
जी जी
या प्रकरणात पसार असलेले दोन आरोपींना पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने अटक केलेली आहे. त्यांचं नाव सागर पवार आणि साहिल दळवी असं नव्याने दोघांना अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत.
जी
आतापर्यंत पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेकडून 21 आरोपींना यामध्ये अटक करण्यात आली, तर त्या 21 आरोपींमधील 3 आरोपी जे आहेत ते अल्पवयीन असल्याचं देखील समजतंय. त्याचबरोबर आरोपींकडून 8 पिस्तूल, 13 काडतुसे आणि या गुन्ह्यात वापरण्यात आलेल्या 7 दुचाकी देखील पुणे पोलिसांनी जप्त केलेल्या आहेत.
जी
अधिकचा तपास पुणे पोलिसांकडून सुरू आहे. या खुनातील जो मुख्य आरोपी आहे सोमनाथ गायकवाड आणि शुभम दहिबाते आणि आंदेकरांची जी बहीण आहे, वनराज आंदेकरांची बहीण संजीवनी कोमकर यांना देखील अटक करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर त्यांच्या बहिणीचे पती आणि दीर यांना देखील या गुन्ह्यात अटक करण्यात आलेली आहे. आतापर्यंत 21 आरोपींना यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. तर पुणे पोलिसांकडून या प्रकरणाचा सखोल तपास सुरू आहे.
जी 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 अजिंक्य, असेच जोडलेले राहा, पुढच्याही बातमीवर तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे.
प्रज्ञा.